शेतकऱ्या त्या मेंढपाळाच्या मुलांच्यासाठी हॉस्टेल आम्ही दिले, ती हॉस्टेल देखील लागू होत नाही हो त्यांच्यासाठी. त्यांनी आयुष्यभर मेंढरच राखायचे का? त्यांनी बी राज्यकर्ते बनलं पाहिजे ना, या देशाचं पंतप्रधान झालं पाहिजे, मुख्यमंत्री झालं पाहिजे. बच्चूभाऊ कडूंच्या प्रहारच्या नेतृत्वाखाली आज एक मेंढपाळांचं आणि आपल्या शेतकरी जनतेचं आंदोलन झालं. त्या आंदोलनाला मी देखील समर्थन देण्यासाठी आलो. आणि शेतकऱ्याचा प्रश्न आहे, आम्ही शेतकऱ्याची पूर्व मंत्री असतो, पर मंत्री असून आम्हाला प्रश्न शेतकऱ्याचा सोडवता येत नाही. तर ब्युरोक्रॅसी आणि ज्युडिशरीमध्ये जोपर्यंत शेतकऱ्याच्या पोरांनी एंट्री करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं ह्या शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. तीच अवस्था मेंढपाळांची आहे. मी ज्यावेळेस कॅबिनेट मंत्री होतो त्यावेळेस राजे यशवंतराव होळकर योजना, शेतकऱ्यासाठी चारायुक्त योजना, अशा बऱ्याच योजना आणल्या होत्या. पण आमच्यानंतर त्या कागदावरच राहिल्या. तो मंत्री आणि तो प्रशासकीय अधिकाऱ्याची जर नियत चांगली असेल तर शेतकऱ्याबरोबर, आपल्या कामगाराबरोबर त्या योजना जातात, पण त्या योजना जात नाही. आता आम्ही कलेक्टर साहेबाशी बोलताना तेच सांगितलं की राज्याचा प्रश्न आहे ते आम्ही करून घेऊ, पण तुम्ही कमिशनरी लेवलचा, जिल्हा लेवलचा प्रश्नाचा माध्यमातून सोडवलं पाहिजे. शेतकऱ्याच्या दृष्टीने ज्या मागण्या आहेत त्या देखील तुम्ही आज शेतकऱ्यांचं कर्ज नाही मंजूर झालं, कर्ज नसल्यामुळे आता हे 2 महिन्यात जर नाही झालं तर त्याचं डबल पेनल्टी बसणार आहे आणि सरकारच्या तिजोरीवर बोजा पडणार आहे. तीच अवस्था मेंढपाळाबद्दल. त्या मेंढपाळांना काय माहीत नसतं. जी मोठी झाडं झाली ती वन विभागाची, त्यात त्यांनी सोडायला परमिशन द्यायला पाहिजे होती, ते देतच नाहीत. उलट त्याच्यावर केसेस करतात. आता जे झाड जर खात असेल शेरडू मेंढरू तर तिथं योग्य आहे, पण जे मोठी झाडं झाले ती चारा काय होतो वाळून जातो, पण तिथं देत नाही. आणि हे अधिकारी काय करतात, मग केसेस करतात. मग एक मेंढी मेली तर 150 मेंढरं मेली तर त्यांना पैसा मोबदला मिळत नाही. शेतकऱ्या त्या मेंढपाळाच्या मुलांच्यासाठी हॉस्टेल आम्ही दिले, ती हॉस्टेल देखील लागू होत नाहीत हो त्यांच्यासाठी. त्यांनी आयुष्यभर मेंढरच राखायचे का? त्यांनी बी राज्यकर्ते बनलं पाहिजे ना, या देशाचं पंतप्रधान झालं पाहिजे, मुख्यमंत्री झालं पाहिजे, कलेक्टर झालं पाहिजे, TV9चे संपादक झालं पाहिजे, ABP माझा झाला पाहिजे. असं काहीच नाही ना. He is a reporter, there is editor. आमची लढाई ती आहे, उपेक्षित लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आणि तुम्ही कधी धर्मावर बोधवता, कधी हिंदूवर. आम्ही हिंदूच आहे ना, हिंदू असून आमची अवस्था काय आहे देशात? हा शेतकरी असू द्या, मला मेंढपाळ असू द्या, ह्या साऱ्या गोष्टीचा प्रश्न सोडवण्यासाठी आजचं आंदोलन झालं. आणि ही सुरुवात आहे महाराष्ट्रात. राष्ट्रीय समाज पक्ष आणि प्रहार सुरुवात आहे. माझ्या पक्षाचा एक आमदार आला, बच्चूभाऊचं गेलं. आम्ही ह्या हेतूनं महाराष्ट्रभर आज आम्हाला काय लोकसभेत विधानसभेत काम नाही, तर आम्हाला ही जिल्ह्यातलीच काम आहे ती. त्यामुळे आम्ही रोडवरची लढाई लढू आणि रोडवरच्या लढाईनं राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आमची काय अवकात आणि चौकात ताकद आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करू. मग प्रशासनाला आमचं म्हणणं आहे, प्रशासनानं आमचं बी ऐकलं पाहिजे. आज हम बाहर है, कल हम अंदर जाने वाले हैं, don't वरी, हमारे सिवा नहीं चलेगा, स्टेट और नॅशनल, यही हमारी बात.
एक प्रश्नात तुम्ही असं म्हटलं की काँग्रेस गद्दार आहे आणि भाजप त्यापेक्षा महागद्दार आहेत. बच्चूभाऊ आणि आज तुम्ही एकत्र आहात.